इथे शिवसृष्टी माहिती फलक आहे, याच्यावरून बघा दीपस्तंभ, गुराब, युद्धनौका, विजयदुर्ग, म्हणजे वेगवेगळ्या किल्ल्यांचे परत जे मावळे आहेत त्यांचे व्ह्यू बघा इथून किती सुंदर व्ह्यू आहे, पूर्ण समुद्र आहे समोर. आणि इथे एक स्टॅच्यू आहे पूर्ण कान्होजी आंग्रे यांचा, आरमार प्रमुख होते, म्हणजे आत्ताचे नेव्ही प्रमुख. ते तानाजी मालुसरे यांचा पुतळा आहे, स्टॅच्यू. तो आता आम्ही रत्नदुर्ग किल्ला हे बघा हा समोर, तिथून आता खाली आलो आहोत. आणि इथे शिवसृष्टी म्हणून त्यांनी एक प्रोजेक्ट केलेला आहे इथे लेफ्ट हँड साईडला, म्हणजे ऑन the vetch आहे. सो आता तिथे चाललो आम्ही. आणि ही जागा 9 वाजेपर्यंत ओपन असते. तो किल्ला ॲक्च्युली 6पर्यंतच असतो ओपन. तो त्याच्यानंतर मग म्हणून आम्ही पहिला तो केला आणि आता मग रत्नदुर्ग शिवसृष्टीला चाललो. इथे आता वाजलेले आहेत 6:30. सो लाईट्स पण ऑन केलेले आहेत. लाईट्स ऑन केल्यावर तर खूप छान दिसतं बघा इथे. आणि आता सगळे चाललो आम्ही. ते तिकीट किती आहे बघा, 5 ते 12 वर्षापर्यंत 15, 12 वर्षावरील 30 रुपये. सकाळी 9 ते रात्री 9. केवढा मोठं बांधलं बघा. इथून आत आलो की इथे तिकीट काउंटर आहे, म्हणजे तिकीट काढायचे. आणि समोर आलो की इकडे बघा शिवसृष्टी चालू होते आता इथून, रत्नदुर्ग शिवसृष्टी. संध्याकाळी ॲक्च्युली परफेक्ट टायमिंग आहे, कारण इथून इथून इकडे इकडे
इथून आहे का इथून? दिसायला खूप छान दिसत. ते जहाज बघ, नौकाच.
आरमार.
आरमार.
इथे शिवसृष्टी माहिती फलक आहे, याच्यावरून बघा दीपस्तंभ, गुराब, युद्धनौका, विजयदुर्ग, म्हणजे वेगवेगळ्या किल्ल्यांचे परत जे मावळे आहेत त्यांचे. इथून असे त्यांनी वाट बनवले, म्हणजे पायवाट सारखी चिऱ्यांच्या दगडांपासून. जय shivaji maharaj, छत्रपती shivaji maharaj.
इकडे वॉशरूम्स पण आहेत या साईडला. इथून खाली गेला की इथे वॉशरूम्स आहेत. आणि लाईट्स लावले ऍक्च्युली खरंच चांगलं दिसतं, कारण आम्ही जाताना 5 वाजता बघितलं तर लाईट्स नव्हते, पण आता लाईट्स लावल्यावरती खूप छान वाटतं. 6:30 वाजून गेलेत आता, ऑलमोस्ट 6:45 झाले. हा इथे आहे पद्मदुर्ग, याची इन्फॉर्मेशन आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून पण वाचू शकता एक्झॅक्टली, आणि हिस्ट्री पण लिहिली आहे त्याची.
संभाजी महाराजांनी बांधलेलं.
आणि आता जस्ट लाईट्स लागले तिथे बघ, हे बघा लाईट्स लागल्यावर किती छान दिसतात. बिफोर आणि आफ्टर विदिन 2 सेकंड्समध्येच तुम्ही ऑब्झर्व केलं असेल.
मस्तच बनवलं.
हा आहे खादेरी, अलिबागच्या उत्तरेला खांदेरी.
चाली करायची, चाली
हे बाजीप्रभू देशपांडे. आणि हे रात्री आलो आहे त्याच्यामुळे अजून छान दिसतं.
रात्रीच आलो म्हणून अजून छान वाटत.
लाईट्स लागले अजून थोडंसं, अजून अंधार झाला तर अजून छान दिसेल. आणि विवान फुल एन्जॉय करतोय, विवान वॉक करतोय इथे. अरे रिशम, आ अरे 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 आ इशम, व्हेरी गुड. ये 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 ये, कम फास्ट. इथून वरती आलो जस्ट, आणि समोर बघा सगळ्यांच्या दैवत shivaji maharaj, छत्रपती shivaji maharaj,
रायगड आहे बाळा तो, रायगड.
दुर्ग रायगड.
आणि इथं लिहिलंय.
आणि व्ह्यू बघा इथून, किती सुंदर व्ह्यू आहे, पूर्ण समुद्र आहे समोर.
आणि इथे एक स्टॅच्यू आहे पूर्ण कान्होजी आंग्रे यांचा, आरमार प्रमुख होते, म्हणजे आत्ताचे नेव्ही प्रमुख, नेव्ही हेड शिवाजी महाराजांच्या काळातले कान्होजी आंग्रे. आणि हे इथे बोट बनवले. आणि हा आहे जंजिरा किल्ला. इथे आता पूर्ण अंधार झाला आणि बघा आता कसं आहे, मस्त एकदम, किती छान प्रिमायसेस आहे, खूप छान बांधलं. ते तानाजी मालुसरे यांचा पुतळा आहे, स्टॅच्यू. आता आम्ही जातो ह्या बोटकडे. कान्होजी आंग्रे शिवाजी महाराजांच्या सरकाराची बोट.
चालू आहे का?
हे बघा केवढी मोठी बोट आहे, साईजवरून तुम्ही ओळखू शकता. हे बघ, आता इथून समोरून तुम्हाला शिवसृष्टी दाखवतो, म्हणजे जिथे बोट आहे तिथून हा व्ह्यू बघा, किती मोठा आणि सुंदर व्ह्यू आहे. हे इथे त्यांनी म्हणजे घरं कशी असायची त्या टाइमचे गडावर ते बनवले, त्याची प्रतिकृती म्हणजे डेकोरेशन छान बनवलं, एकदम असं रिअल वाटतो.
हे बघ कशी पूजा करतात,
हे बघा
पूजा करतात बघ, तुळशी पूजा करतात.
असं घर बनवलं आणि मुलं वगैरे दाखवले त्याच्यात. परत वेगवेगळे जे बिझनेसेस होते त्या टाइमला. आता इथे चांभार, इथे मसाले विकणारे, कुंभार. सो झालेलं आहे आमचं शिवसृष्टीचं दर्शन. आम्ही बघितलेले आहेत सगळे पॉईंट्स वगैरे, खूप छान आहे, मस्त बांधलं. आणि मेन इम्पॉर्टंट आहे की त्यांनी रात्री 9 वाजेपर्यंत ओपन ठेवलं, म्हणजे ज्यांना लेट वगैरे जे यायचं आहे ते येऊ शकतं त्या टायमिंगला 6-7 नंतर. म्हणजे ऑलमोस्ट सगळे पॉईंट्स करून बीचेस वगैरे जेव्हा रत्नदुर्ग किल्ला केला की लगेच बाजूलाच आहे, त्याच्यामुळे लगेच होऊन जातं. एकदम मस्त झालं. कसं वाटलं?
खूप छान बांधलं त्यांनी, खूप छान. लहान मुलांना तर घेऊन येण्यासारखं ठिकाण आहे. मी आमच्या बच्चूला घेऊन आलो, पण याला काही कळतच नाही.
म्हणजे जे पिकनिक्स वगैरे येतात त्यांच्यासाठी डिस्काउंट्स आहेत आणि छान त्यांना पण इन्फॉर्मेशन भेटेल प्रत्येक किल्ल्याची वगैरे, त्यामुळे do visit. आम्ही पोहोचलो आता विंड सॉंग्स आमच्या स्टेच्या इथे.
आपण ह्या एरियात पहिल्यांदा आलो ना इकडे, असे साईड साईडला अंधार असतो. जास्त पण असं आलोच नाही ना इकडे. गावीच येतो.
हे इथून एंट्री आणि हा रूम आहे असा. इथे बेड प्लस इथे तुम्हाला कपडे ठेवायला जागा आहे, वॉर्डरोब, इकडे वॉशरूम आहे आणि इकडे पूर्ण व्ह्यू आहे. व्ह्यू तुम्हाला सकाळी दिसेल. पूर्ण हे आहे, समुद्र आहे, सी साईड, AC आहे, TV आहे, फोन आहे, त्यांच्या सर्व्हिस वगैरे काय पाहिजे असेल तर कॉल करण्यासाठी, खाण्यापिण्यासाठी. आणि इकडे त्यांनी कॉम्प्लिमेंटरी दिलेले आहेत बॉटल्स. आणि इथून जर तुम्ही पुढे आलात या साईडने, ते बाल्कनी आहे. बाल्कनी बघा, ही मेन USP आहे ह्या कॉटेजेसची. केवढी मोठी बाल्कनी बघा. आणि हा समोर पूर्ण समुद्र आहे पूर्ण. सकाळी ॲक्च्युली व्ह्यू खूप छान दिसेल, आता दिसत नाही आहे. आणि आमची दुसरी रूम इथे आहे, ही डिलक्स रूम आहे, जिथे रेखा, मम्मी आणि आई तिघे राहणार आहेत आणि मी आणि पप्पा एका रूममध्ये, जी स्टँडर्ड रूम आहे.
आवाज दे
आता वाजलेले आहेत 9 आणि आम्ही चाललो आहोत आता जेवायला, Dinner time.
बाबांना आवाज दे.
आणि इकडे डायनिंगसाठी असा रोड आहे.